दुसऱ्या महायुद्धानंतर लाखो नाझी सैनिक आणि अधिकारी जगभरात पळून गेले. काहींना पकडून शिक्षा झाली, पण काही जण आयुष्यभर पोलिसांच्या आणि न्यायव्यवस्थेच्या हातावर तुरी देत राहिले. आज आपण अशाच एका शेवटच्या नाझी सैनिकाबद्दल बोलणार आहोत, जो तब्बल 60 वर्षे जगापासून लपून राहिला. कोण होता हा माणूस आणि शेवटपर्यंत तो कसा वाचला? आज आपण याच रहस्याचा पर्दाफाश करणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. ही कथा आहे Hubert Zafke याची. हा माणूस ऑशविट्झ कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये नाझी SS guard म्हणून कामाला होता. तिथे लाखो ज्यू लोकांची हत्या झाली. झफाकेवर आरोप होता की 1944 मध्ये 17 ट्रेनमधून आलेल्या 1700हून अधिक लोकांना गॅस चेंबरमध्ये पाठवण्यास त्याने मदत केली होती. युद्ध संपलं आणि अनेक नाझी सैनिकांनी आणि अनेक नाझींनी ओळख बदलून बनावट कागदपत्रांच्या आधारे जगाच्या कानाकोपऱ्यात, विशेषतः दक्षिण अमेरिकेत आश्रय घेतला. Hubert Zafke मात्र जर्मनीमध्येच राहिला, पण तो इतके वर्षे लपून छुपून जगत होता. त्याला पकडण्यासाठी जगभरातील गुप्तचर यंत्रणा, विशेषतः मोसाद आणि Simon Wiesenthal Center काम करत होत्या. पण झफाके आयुष्यभर पळ काढत राहिला म्हणजे काय? तो पकडला गेला नव्हता का? तो पकडला गेला, पण कायद्याच्या कचाट्यातून निसटत राहिला. 2017 मध्ये वयाच्या 96व्या वर्षी त्याच्यावर शेवटचा खटला सुरू झाला. पण दुर्दैव म्हणजे तो गंभीर आजारी होता. न्यायालयाने त्याच्या आरोग्याचे कारण देत त्याचा खटला पुढे ढकलला. या प्रकरणाचा सर्वात धक्कादायक भाग म्हणजे खटला सुरू असतानाच 2018 मध्ये वयाच्या 97व्या वर्षी झफाकेचा मृत्यू झाला. त्याच्यावरचे आरोप सिद्धच झाले नाही. अशा प्रकारे जगासमोर शिक्षा न झालेला तो शेवटचा नाझी सैनिकांपैकी एक बनला. ह्युबर्ट झफाकेचा मृत्यू एका प्रश्नाचं उत्तर न देताच झालं. न्याय मिळाला की नाही? अनेक पीडित कुटुंबांना वाटत होतं की शेवटच्या श्वासापर्यंत त्याला त्याच्या गुन्ह्यांची शिक्षा व्हावी. या कथेवरून एकच लक्षात येते की जरी काळ लोटला तरी इतिहासाच्या जखमा भरत नाहीत आणि न्याय मिळायला उशीर झाला तरी सत्य समोर येतच. तुमचं याबद्दल काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.